तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
Pandharpur तालुक्यातील वाळू माफियांविरोधात कारवाई, तब्बल 11 होड्या केल्या जप्त. अवैध वाळू उपसा व वाहतुकीविरोधात पंढरपूरच्या महसूल विभागाने धडक मोहीम हाती घेतली आहे. महसूल पथकाने अवैध वाळू व वाहतुकीसाठी वापरण्यात येणाऱ्या 11 होड्यांची कटरच्या साहाय्याने तोडफोड करून नष्ट केल्या आहेत, अशी माहिती तहसीलदार सचिन लंगुटे यांनी दिली. Pandharpur तालुक्यातील अवैध वाळू उपसा रोखण्यासह वाळूची अवैध वाहतूक करणाऱ्यांच्या वाळू माफियांविरोधात कारवाई करण्यासाठी प्रांताधिकारी सचिन इथापे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार सचिन लंगुटे यांनी पथक नेमलंय. Pandharpur शहर, इसबावी, चिंचोली भोसे या भीमा नदीपात्राच्या हद्दीत लाकडी होड्यांद्वारे अवैध वाळू उपसा व वाहतूक करण्यात येत असल्याची माहिती महसूल प्रशासनास मिळाली. सकाळी महसूलच्या पथकाने नदीपात्रात कारवाई केली. या पथकातील कर्मचाऱ्यांनी दुपारपर्यंत भीमा नदीपात्रात वाळू उपशासाठी वापरण्यात येणाऱ्या 11 होड्या पकडल्या. या होड्यांची कटरच्या सहाय्याने तोडफोड करून त्या नष्ट केल्या. कारवाई केलेल्या पथकात मंडल अधिकारी विजय शिवशरण, Pandharpur मंडळातील तलाठी अमर पाटील, मंडलाधिकारी राजेंद्र वाघमारे, प्रमोद खंडागळे, महेश कुमार सावंत, गणेश पिसे सहभागी झाले होते.